महाराष्ट्रभर धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न गाजत असताना आता दसऱ्याचे औचित्य साधत 16 ऑक्टोबर रोजी विरोबा मंदिर आरेवाडी, जिल्हा सांगली येथे दुपारी 3 वाजता दसरा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. केंद्र व महाराष्ट्र सरकारला धनगर समाजाला आरक्षण देण्याची सुदबुद्धी देवो यासाठी विरोबा देवाला साकडं घालण्यात येणार आहे. या मेळाव्याला महाराष्ट्रातील समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळी धनगर समाजाचे युवा नेते गोपीचंद पडळकर यांनी केलं आहे.
महाराष्ट्रातील तमाम समाज बांधवांना मानाचा जय मल्हार. या वर्षीचा दसरा मेळावा दिनांक 16 ऑक्टोबर दुपारी 3 वाजता महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचं आराध्य दैवत श्री क्षेत्र बिरोबा आरेवाडी, आरेवाडीच्या बनामध्ये तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथे आयोजित केलेला आहे. हे दसरा मेळाव्याचं तिसरं वर्ष आहे. मागच्या 2 वर्षामध्ये लाखोच्या संख्येनं समाज बांधव, बहुजन समाजातील सर्व युवक मित्र या मेळाव्याला उपस्थित राहत आहेत. या वर्षीचा मेळावा हा आगळा वेगळा आहे. धनगर समाजाच्या आरक्षणाचा अखेरचा लढा आपण 2.5-3 महिन्यापूर्वी अनाऊन्स केला. 1 ऑगस्ट पुणे येथे, 31 ऑगस्ट औरंगाबाद येथे आणि 16 ऑक्टोबरला आरेवाडीमध्ये आता या अखेरच्या लढ्याचं नियोजन आहे. यामध्ये आरक्षणाची महाआरती आपण आयोजित केलेली आहे. महाराष्ट्रातील लाखो महिलांच्या हस्ते आपण 1 लाख पंत्यांचं प्रज्वलन आरेवाडीच्या बनामध्ये करतोय आणि महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारला सुबुद्धी यावी यासाठी महायज्ञाचं आयोजन केलेलं आहे. असा आगळा वेगळा कार्यक्रमाचं नियोजन आहे. तुम्ही लाखोच्या संख्येनं इथं यावं यासाठी देवस्थान कमिटी आरेवाडी या कार्यक्रमाची संयोजक आहे आणि आम्ही सर्व कार्यकर्ते तुम्हा सगळ्यांना आवाहन करतोय, तुम्ही ताकदीनं या. हा दसरा मेळावा महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलणारा, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उपेक्षितांना अपेक्षित ठिकाणी नेणारा, प्रस्थापितांना विस्थापित करणारा आणि वंचित लोकांची एक मूठ करणारा असा हा दसरा मेळावा आयोजित केलेला आहे. तुम्ही ताकदीनं सगळेजण यावं. आपण या कार्यक्रमामधून सरकारला दाखवून द्यायचं आहे की तुम्ही लवकरात लवकर हा आरक्षणाचा विषय मिटवा, नाहीतर या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला काम करणं मुश्किल होईल. त्यासाठी तुम्ही प्रचंड संख्येनं इथं यावं एवढीच विनंती करतो. दिनांक 5 ऑक्टोबरला महाराष्ट्रामध्ये काही मंत्र्यांच्या मतदारसंघामध्ये आम्ही जनजागृती मेळावे ठेवलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून 5 ऑक्टोबरला 4 मेळाव्यांचं आयोजन केलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये दक्षिण सोलापूर, लातूर जिल्ह्यामध्ये निलंगा, बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव आणि परभणी जिल्ह्यामध्ये पालम इथं हजारो लोकांचे मेळावे आम्ही आयोजित केलेले आहेत आणि तोही मेळाव्याचं नियोजन आपण सगळ्यांनी करावं, त्याही मेळाव्याला त्या त्या जिल्ह्यातल्या लोकांनी हजर राहावं अशी मी विनंती करतो. हा मेळावा खूप चांगल्या पद्धतीनं पुढे यायला लागलाय, म्हणून आपल्यातलीच काही विघ्न संतोषी लोक हा मेळावा मोडीत काढण्यासाठी काम करतायत. mumbai मध्ये आपल्यातल्या काही जबाबदार लोकांच्या मिटिंगा झाल्या, बैठका झाल्या की हा मेळावा कसल्याही परिस्थितीत मोडून काढायचा, पण त्यांना माहीत नाही हे बिरोबाचं श्रद्धास्थान आहे, बिरोबाचं ठिकाण आहे. निश्चितपणे बिरोबा आमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि तुमचे सगळ्यांचे विघ्न संतोषी लोकांचे मनसुबे निश्चितपणे उधळले जातील आणि सर्वसामान्य लोकांच्या ज्या भावना आहेत त्या भावना या व्यासपीठावरून व्यक्त केल्या जातील. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून आपण जनतेमधनंच कुणाची तरी निवड करणार आहोत. या कार्यक्रमाला कोणी अध्यक्ष नाही, या कार्यक्रमाच्या व्यासपीठावरती कोणी असणार नाही. त्यामुळं कुणी यामध्ये चमकोगिरी करणाऱ्यांनो तुम्ही येऊ नका. ज्यांना खरंच समाजाचं पडलेलं आहे अशा लोकांनीच या कार्यक्रमाला यावं, एवढीच विनंती आपल्या माध्यमातून करतो. जय मल्हार, Jai Maharashtra, जय भारत, जय भीम.